नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलोय मी भागीदारी. तर आज आपण बघणार आहोत भागीदारी भाग तीन. मित्रांनो, भागीदारीचे दोन भाग अगोदर आपण युट्यूबला टाकलेले आहेत, तिथे तुम्ही ते बघू शकता. तर मित्रांनो, आजच्या प्रश्न बघू आपण काय नेमकं. चला इकडे लक्ष द्यायचं आहे. बघा, ए, बी आणि सी या तिघांपैकी ए ने चार हजार आठशे रुपये गुंतवून एक व्यवसाय सुरू केला. सहा महिन्यानंतर बी ने सहा हजार रुपये गुंतवून एक व्यवसायात भाग घेतला. आणखी सहा महिन्यानंतर सी ने चार हजार आठशे रुपये गुंतवून त्यात भाग घेतला. तर दोन वर्षाच्या अखेरीस त्यांच्यामधील नफ्याचे गुणोत्तर किती? आता मित्रांनो एक लक्षात घ्या, हा प्रश्न खूप मोठा आहे पण सॉल्व्ह करायला सोपा आहे. तर आपण व्यवस्थित बघू याला कसं सॉल्व्ह करायचं आहे. तो बघा, तीन व्यक्ती आहेत, ओके, तीन लोकांची भागीदारी आहे, तर ते कशा पद्धतीने ते बघू. बघा, ए बी सी लिहून घेऊ, ए त्यानंतर बी आणि सी. ओके, ए ने किती रुपये गुंतवलेले आहेत ते चेक करा. बघा, ए ने गुंतवलेले तुमचे चार हजार आठशे रुपये, मग चार हजार आठशे रुपये लिहून घ्या, चार हजार आठशे. त्यानंतर इकडे लक्ष द्या, बी ने किती रुपये गुंतवले आहेत, सहा हजार रुपये. मी इकडे सहा हजार रुपये लिहि, बी चे सहा हजार रुपये. त्यानंतर परत सी येतोय, सी ने किती रुपये गुंतवले आहेत, चार हजार आठशे, चार हजार आठशे. आता एक लक्षात घ्या, तुम्हाला विचारलं गेलंय दोन वर्षाच्या अखेरीस त्यांच्यामधील नफ्याचे गुणोत्तर किती. म्हणजे साधारणतः तुम्हाला असं विचारतोय की दोन वर्षामध्ये हे तिघांनी जे पैसे टाकले होते तर त्यांना त्यांचे नफ्याचे जे गुणोत्तर आहे ते कशा पद्धतीने भेटलेले आहे, तर ते आपल्याला शोधायचंय. आता एक लक्षात ठेवा, हे जे व्यक्ती आहे तर मित्रांनो हा पूर्ण चोवीस महिने काम करणार आहे. कारण की का, जे दोन वर्ष तुमचे, तर दोन वर्षामध्ये तुमचे महिने किती असतात, चोवीस महिने असतात. किती, चोवीस महिने. तर ए जो आहे तर हा पूर्ण दोन वर्ष काम करणार आहे, म्हणजे किती महिने काम करणार आहे तो, चोवीस. तिथं खाली घेऊन या चोवीस. आता एक लक्षात घ्या पुढं, हा जो बी आहे, ओके, बी हा जो आहे सहा महिन्यानंतर आलाय मित्रांनो. किती महिन्यानंतर, सहा महिन्यानंतर. आता एक लक्षात घ्या, दोन वर्षामधून जर आपण सहा महिने मायनस केले, या दोन वर्षामधून जर आपण सहा महिने मायनस केले म्हणजे चोवीस मधून सहा महिने मायनस केले ते किती महिने उरत आहेत, अठरा महिने. किती, अठरा महिने. म्हणजे हा बी जो व्यक्ती आहे हा किती महिने काम करणार आहे, अठरा महिने. ओके, इथपर्यंत आलं लक्षात. पुढे बघा आता परत बघा, आणखी सहा महिन्यानंतर सी ने, ओके, म्हणजे बघा लक्षात घ्या, हा या बी ला अठरा महिने काम केलं बरोबर, इथून परत कोणाला सहा महिन्यानंतर सी आलेला आहे, कोण आलेला आहे, सी. म्हणजे एक लक्षात घ्या, हे बी महिने, हा जो बी आहे हा अठरा महिने काम करतोय, इथून सहा महिन्यानंतर कोणाला आहे, सी. म्हणजे या अठरा मधून सहा मायनस करून टाका, म्हणजे किती उरतंय तुमचं, बारा. म्हणजे जो सी व्यक्ती आहे, ओके, तर हा किती महिने काम करणार मित्रांनो, बारा महिने. तिथं घेऊन या बारा.
आता एक लक्षात घ्या, याला आपल्याला काटायचंय म्हणजे लहानात लहान रूप करायचंय, तर काय करावं लागतं की वरचे जेवढे शून्य आहेत ते बरोबरीचे कट करून टाका. ओके, हा एक झिरो कॅन्सल झाला, हा एक झिरो झाला, इकडं हा एक झिरो झाला, हा एक झिरो झाला, हा एक झिरो झाला, हा एक झिरो झाला, बरोबर. तिघांच्या पण दोन दोन झिरो काय केले, कट केले. आता राहिला काय तुमचं अठ्ठेचाळीस, साठ आणि अठ्ठेचाळीस. आता एक लक्षात घ्या, अठ्ठेचाळीस, साठ आणि अठ्ठेचाळीस या तिघांना एक कॉमन संख्येने भाग देऊन टाका. ते एक कॉमन संख्या काय आहे तिघांना भाग जाईल अशी, ती बारा आहे. ओके, तर बाराने भाग देऊन टाकू आपण. हम्म बार चौक अठ्ठेचाळीस, इकडं बारा पंचे साठ, इकडं बार चौक अठ्ठेचाळीस. आता तुमचं काय राहिलं मित्रांनो, चार पाच चार. आता तिघांना कॉमन संख्येने भाग जातोय का, नाही जाते. त्यांचा सरळ गुणाकार करा. काय करा, सरळ गुणाकार. चोवीस गुणिला चार, चोवीस गुणिला चार किती होतील, शहाण्णव. ओके, इकडे लिहितोय हम्म यांचा अठरा पंचे नव्वद, अठरा पंचे नव्वद, इकडं बार चौक अठ्ठेचाळीस, बार चौक अठ्ठेचाळीस. आता आहे तुमचा हा ए, हा बी आणि हा सी. ओके, तिघांना परत भाग जातोय की एवढे चेक करून घ्या. जर जात असेल तर तुम्हाला भाग द्यावा लागेल. ओके, कशाने भाग जातोय बरं बघू. हम्म इथं लक्षात घ्या, या संख्यांना कशाने भाग जातोय मित्रांनो, तीनने भाग जातोय आणि सहाने भाग जातोय. तर आपण मोठी संख्या घेऊ, सहाने भाग जातोय. बघा सहा एक सहा, उरले किती तीन, सहा सहा छत्तीस, इकडं सहा एक सहा, उरले किती तीन, सहा पंचे तीस आणि इकडं सहा आठे अठ्ठेचाळीस. आता एक लक्षात घ्या, सोळा पंधरा अठ्ठेचाळीस यांना भाग जातोय का तेवढे चेक करा. तिघांना जर एक कॉमन संख्येने भाग जात असेल तर त्या, अन्यथा देऊ नका. तर मला सांगा तिघांना कॉमन संख्येने भाग जाईल का, नाही जाणार. तुमचं गुणोत्तर काय येईल, ए बी सी डी चे. बघा ए चे सोळा, बी चे पंधरा आणि सी चे आठ. या पद्धतीने तुम्ही हा प्रश्न आरामाने सॉल्व्ह करू शकता मित्रांनो. ओके ओके मित्रांनो, भागीदारीचा आपला हा शेवटचा क्वेश्चन आहे. आता व्यवस्थित बघा. हम्म. एका व्यवहारात राम, मोहन, श्याम यांनी भागीदारीचे प्रमाणे बघा पाचात सहा सात नऊ या प्रमाणात आहे. म्हणजे त्यांचे जे भागीदारीचे प्रमाण आहे मित्रांनो, तर त्याचे प्रमाण दिले तुम्हाला पाचात सहा सात नऊ या प्रमाणात आहे. व्यापारात चोवीस हजार रुपयाचा फायदा झाला. कितीचा फायदा झाला मित्रांनो त्यांना, चोवीस हजार रुपयाचा फायदा झाला, पण तिघांना बरं का, तिघांना. तर श्यामचा वाटा किती असा प्रश्न तुम्हाला विचारला गेला मित्रांनो. तर करायचं काय, आता एक लक्षात घ्या, सिंपल प्रश्न, एकदम साधा सीधा प्रश्न आहे. हे जो रुपये आहेत मित्रांनो आपले, किती रुपये आहेत, चोवीस हजार रुपये. पहिले तीन व्यक्ती कोणते कोणते ते लिहून घेऊ आपण. राम, त्यानंतर आहे तुमचा मोहन, त्यानंतर तुमचा श्याम, बरोबर. हे तीन व्यक्ती आहेत मित्रांनो. तर यांचं प्रमाण काय आहे ते बघून घ्या भागीदारीचं. ओके, पहिलं काय पाच, मी इथं पाच लिहा रामच्या जागी. मोहनचं किती आहे सहा, मी इथं मोहनचे सहा, आणि श्यामचं किती मित्रांनो नऊ, हे प्रमाण आहे. आणि त्यांचा फायदा किती रुपये झालाय, फायदा ओके रुपयेमध्ये फायदा किती रुपयाचा झाला मित्रांनो, चोवीस हजार रुपये. किती, चोवीस हजार रुपयाचा फायदा झाला. तर आपल्याला श्यामचा वाटा विचारलाय, कोणाच्या श्यामचा. तर करायचं काय, जे गुणोत्तर प्रमाण मित्रांनो याची सरळ बेरीज करायची. काय करायची, सरळ बेरीज करायची मित्रांनो. बेरीज करून टाका. पाच आणि सहा किती झाले अकरा, अकरा आणि नऊ किती झाले मित्रांनो वीस. आता करायचं काय, जो फायदा आपला किती रुपये फायदा झालाय, तर आपल्याला चोवीस हजार रुपयाचा फायदा झालेला आहे तिघांना. ते या वीसने या चोवीसला भागून टाकायचं. काय करायचं, या वीसने या चोवीस हजारला काय भागून टाकायचं. तर भागू, झिरो झिरो काय झाला कॅन्सल, बे एक बे, बे एक बे, बे दुने चार, हा झिरो आणि हा झिरो, म्हणजे किती आलं मित्रांनो बाराशे रुपये. आता तुम्हाला वाटा कोणाचे विचारलाय त्याच्यावर फोकस करा. वाटा तुम्हाला विचारलाय श्यामचा, तर श्यामचं गुणोत्तर काय मित्रांनो नऊ आहे. काय मित्रांनो नऊ आहे. तर एक लक्षात घ्या, जे बाराशे रुपये आले तुमचे, हे बाराशेला कशाने गुणायचे तुम्हाला नऊने गुणून टाका. कशाने गुणा, नऊने गुणून टाका. इथपर्यंत आलं मित्रांनो लक्षात. तर नऊने जर गुणला पण तर बार नऊ अष्टोशे म्हणजे एकशे आठ, बार नऊ अष्टोशे आणि हे दोन झिरो लावून द्या, एक दोन, म्हणजे आपला श्याम भाऊंचा वाटा किती आहे दहा हजार आठशे रुपये आहे. जर तुम्हाला मोहनचा वाटा विचारला तर याच बाराशेला कशाने गुणायचं मित्रांनो सहाने गुणा. कशाने गुणा, सहाने. बार सक बहात्तर आणि दोन झिरो, म्हणजे आपला मोहनचा वाटा किती येईल सात हजार दोनशे रुपये. आणि मग राहिला कोणाचा वाटा मित्रांनो आता फक्त रामचा. मग बाराशेला पाचशेने करून टाका, बारा पंचे साठ आणि दोन झिरो, म्हणजे रामच्या वाटा किती येईल सहा हजार रुपये. आता एक लक्षात घ्या मित्रांनो, हे सहा हजार रुपये ओके, त्यानंतर सात हजार दोनशे रुपये आणि दहा हजार आठशे रुपये. जर तुम्ही यांची कॅल्सी केली पूर्ण तर तुम्हाला बरोबर चोवीस हजार रुपये भेटून जाईल. ओके मित्रांनो, तर या पद्धतीने तुम्ही हा प्रश्न आरामाने सॉल्व्ह करू शकता. ओके मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा, सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. बाय.